कोणाला शेतीसाठी वापरायची वगैरे तशांसाठी ही गाडी घेऊन आलेलो आहे सर. फक्त देणार 2,20,000 रुपयात गाडी, 2,75,000 रुपयात गाडी देणार. ही कॅश पेमेंटला पण घेऊन जाऊ शकतो कोणी पण.
मित्रांनो, आज मी आहे भोसरीमध्ये सद्गुरुनगरला, नाशिक हायवे जो आहे तिथं पुण्यामध्ये. आणि माझ्या बॅक फ्रेममध्ये दिसतोय तुम्हाला कमलाई मोटर्स म्हणून. आणि आज एवढा भरपूर आणि सुंदर असा स्टॉक आज इथे मिळणार आहे तुम्हाला. सगळ्या गाड्या आज अवेलेबल आहेत. आणि जे काही शॉपचे ओनर आहेत आज निलेश दादा म्हणून. दादा नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
नमस्कार दादा, नमस्कार.
आणि आज कुठला कुठला स्टॉक बघायला मिळेल आपल्याला?
आज एकदम चांगल्या गाड्या आहेत सर. जर व्हिडिओप्रमाणे ह्यावेळेस पण सगळ्या चांगल्याच गाड्या आहेत. महिंद्राच्या आहेत, टाटाच्या आहेत, सगळे मिक्स गाड्या आहेत सर. ते व्हिडिओमध्ये आपण दाखवू.
आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की यूट्यूबवरती माझ्या व्यतिरिक्त भरपूर चॅनलने सुद्धा या शॉपचे व्हिडिओ टाकलेलेच आहेत आणि भरपूर असा प्रतिसाद आहे या शॉपचा. तर नक्की व्हिडिओला लास्टपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आज पहिलीच गाडी तुम्हाला दिसतीये टोयोटाची फॉर्च्युनर. धबधबा गाजवण्यासाठी जी गाडी असते ना, आजपर्यंत भरपूर वेळेस बघितली असेल. हिचा जो रोड प्रेझेन्स आहे ना मित्रांनो, एकदम असा ताफा गाजवणारी गाडी. दादा, काय राहणार आहे हत्तीचं?
सर सिंगल ओनरमध्ये गाडी आहे आणि 2020ची आहे. ऑल गाडी शोरूम मेंटेनमध्ये गाडी आहे. गाडीला घेऊन एक रुपयाचा खर्च नाही करायचा, काय नाही. MH 47 पासिंगमध्ये गाडी आहे आणि 66,000 शोरूम रेकॉर्ड चाललेली गाडी. गाडीचे ऑल कंडिशन एकदम चांगली. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही, काय नाही. सिंगल ओनर 2020चं मॉडेल आहे. गाडीवरती 25 लाख रुपये लोन फॅसिलिटी अवेलेबल ऑल महाराष्ट्रामध्ये आहे. गाडीची प्राइस ठेवली आहे सर आपण 30 लाख, 31,50,000 रुपये. आणि आल्यावरती व्हिडिओ मार्फत जरी आले तरी आपल्याकडे मान सन्मान नक्की मिळेल.
गाडी फर्स्ट ओनर मध्ये रस्त्याचा हाती चालल्यासारखी जी वाईब देणारी गाडी आहे ना मित्रांनो, आज खरंच ती गाडी इथं आहे माझ्याजवळ. आणि लोन फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे गाडीवरती. अजून काय पाहिजे?
4x2 manual गाडी आहे, 2020चं मॉडेल.
4x2 manual गाडी आहे, 2020चं मॉडेल आहे मित्रांनो. आणि तुम्ही लुक वाईज बघू शकता, गाडीची प्रोफाईल देखील बघू शकता. एकदम सुंदर अशी गाडी राहणार आहे मित्रांनो.
व्हिडिओमधील सर दुसरी गाडी आहे, 2013चं मॉडेल आहे, युवान आहे, पेट्रोलमध्ये गाडी आहे आणि लो बजेटमध्ये 1,85,000 रुपयामध्ये देणार sir. All Maharashtra loan facility available आहे गाडीवरती. आणि गाडी सर 10 ते 20 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मिळून जाईल. टोयोटा इटिओज आहे, 2013चं मॉडेल आहे, डिझेलमध्ये गाडी आहे आणि गाडी बेसिक वॉरंट आहे. 3,50,000 रुपये प्राईस लावली सर. समोर समोर आलं नक्की मान सन्मान होईल. 2013ची सेकंड ओनरमध्ये गाडी, डिझेल.
मित्रांनो, डिझेल मधला ऑप्शन आहे मित्रांनो, हे देखील सुंदर अशी गाडी आहे टोयोटाची.
2011ची पेट्रोलमध्ये होंडा सिटी आहे, टॉप मॉडेल गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च करत नाही, याच्यावर लोन फॅसिलिटी नाही आहे सर. 2011ची गाडी असल्यामुळे 1 ते 2 वर्षच बाकी. 2,75,000 रुपयामध्ये पण मान सन्मान नक्की मिळेल. समोर समोर या आणि गाडी घेऊन जा.
फोर्डची इको स्पोर्ट मित्रांनो.
2013ची थर्ड ओनरमध्ये गाडी आहे सर, डिझेल गाडी आहे. गाडीला घेऊन काही खर्च नाही, टायर वगैरे सगळे चांगले, फक्त एक सर्व्हिसिंग वगैरे करावं लागेल. गाडीवरती लोन फॅसिलिटी पण आहे.
पुण्याचे डॉक्युमेंट असेल तर जास्तीत जास्त लोन होईल, बाहेरचे डॉक्युमेंट असतील तर थोडंफार कमी होऊन जाईल. 2,75,000 रुपयात गाडी देणार. ही कॅश पेमेंटला पण घेऊन जाऊ शकतो कोणी पण. 2015ची फोर्ड फिगो एस्पायर गाडी आहे, 3,50,000 रुपयामध्ये देणार सर, डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी.
मित्रांनो, महिंद्राची गाडी आहे. महिंद्राची कुठली गाडी राहणार दादा ही?
महिंद्राची TUV T4 plus मध्ये गाडी आहे दादा. आपण बघ, व्हिडिओमध्ये दोन गाड्या दिसत आहेत आपल्याकडे. ह्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याकडे 2 ते 4 गाड्या अवेलेबल असतात, त्यातल्याच ह्या दोन गाड्या पण आहेत. TUV T4 plus आहे. गाडीची दोन्ही प्राइस ठेवली 6,35,000 रुपये सर. गाडीवरती 6 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन करून देतो.
क्या बात.
सिंगल ओनर गाड्या आहेत, 2019च्या फुल इन्शुरन्स. स्कॉर्पिओ आहे S10. खूप जणांचं S10चं स्वप्न असतं. 2015चे मॉडेल सर, 8 लाख रुपयामध्ये देणार. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, all Maharashtra loan facility available आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. 2551 नंबर आहे गाडीचा. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही. टाटा सुमो, खूप कस्टमरची रिक्वायरमेंट असते, ती गाडी आपण अवेलेबल केली आहे सर. टाटा सुमो गोल्डमध्ये गाडी आहे आणि टॉप एंड व्हॅरियंट आहे. 2013चे सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. या गाडीवरती लोन फॅसिलिटी पण आहे, अवेलेबल आहे. जर पुण्याचे डॉक्युमेंट असेल तर, बाहेरचे डॉक्युमेंट असेल तर लोन होणार नाही गाडीवरती. 2013ची गाडी 3,50,000 रुपयामध्ये देणार सर. त्यात पण मान सन्मान नक्की मिळेल. 2014ची डस्टर आहे सर, सिंगल ओनरमध्ये गाडी. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. गाडी देणार सर फक्त 3,50,000 रुपयात. समोर समोर आल्यावर नक्की मान सन्मान.
नक्की मान सन्मान होईल.
बोलेरो आहे सर महिंद्राची, ZLX model आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही, काही नाही. घ्यायचे आणि चालवायचे. गाडीचं इन्शुरन्स, ऑल पेपर क्लिअर गाडी. गाडी देणार सर फक्त 7,50,000 रुपयात. गाडीवरती लोन 6.5 ते 7 लाख रुपये लोन ऑल महाराष्ट्र होऊन जाईल.
मित्रांनो, अगेन एक आपल्याकडे गँगस्टर गाडी सापडलेली आहे, स्कॉर्पिओ, सगळ्याच्या आवडतीची गाडी आणि सगळ्याची ड्रीम कार असणारी गाडी, यंगस्टर की पसंत. दादा, काय राहणार या गाडीचं?
2019ची सिंगल ओनर S7 model आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. चारही टायर बटन आहेत. गाडीचं प्राइस ठेवली सर 10,75,000 रुपये आणि व्हिडिओ मार्फत आले तर नक्की मान सन्मान करून देऊ. 2018ची सियाज आहे सर, जेटा मॉडेल आहे, टॉप एंड वेरियंट आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही, काही नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये 6,50,000 रुपयात गाडी देणार आणि गाडीवरती 6 लाख रुपये all Maharashtra loan facility available.
क्या बात आहे.
व्हिडिओमधली सर दुसरी बोलेरो आहे लो बजेटमध्ये, ज्यांना कोणाला शेतीसाठी वापरायची वगैरे तशांसाठी ही गाडी घेऊन आलेलो आहे सर. फक्त देणार 2,20,000 रुपयात गाडी, 2028 पर्यंत ऑल पेपर क्लिअर. SLE model आहे, 2008ची गाडी.
मित्रांनो, थार लवर साठी जी काही आपली मॉडिफिकेशनची पण जी काही कमतरता असते ती पण या गाडीत पूर्ण केलेली आहे. थार घेऊन आलेलो आहे मित्रांनो तुमच्यासाठी. दादा, काय राहणार थारचं?
एकदम बेस्ट कंडिशनमध्ये गाडी आहे सर, 2013चं मॉडेल आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च करत नाही, काय नाही. टायर पण टाकलेले आहेत गाडीला आणि 2013ची फोर्थ ओनर गाडी आहे सर. कोणाला शेतीमध्ये किंवा फार्म हाऊसमध्ये ठेवण्यासाठी किंवा असंच घरी वडिलांना वगैरे शो पूर्ण करण्यासाठी ही गाडी आहे सर.
शोक पूर्ण करण्यासाठी.
गाडी देणार फक्त 4,25,000 रुपयामध्ये आणि लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे सर गाडीवर.
क्या
2015ची रेनॉल्टची स्काला गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही. गाडीवरती 3 लाख रुपयापर्यंत लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि गाडी देणार आहे सर फक्त 3,50,000 रुपयात. त्याच्यात पण नक्की समोरासमोर आल्या मान सन्मान होईल. होंडा सिटी सर, एक नंबर गाडी आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही, काय नाही. 2019ची टॉप अँड व्हॅरियंट, सनरूफ वगैरे सगळं आहे. गाडीला एक रुपयाचं पण काम नाही. गाडीवरती 7,50,000 रुपये लोन होईल आणि गाडी झिरो डाऊन पेमेंटला देऊन टाकेल.
मित्र,
7 वॅगनर आहे दादा 2014ची आपल्याकडे, सेकंड ओनरमध्ये गाडी, कंपनी फिटिंग CNGमध्ये 3,10,000 रुपये फायनल प्राईसमध्ये ही गाडी देऊन टाकेल सर. 3 लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल. सेलेरो आहे 2019ची सर, कंपनी फिटिंग CNGमध्ये 2019ची गाडी, मार्केटमध्ये प्राईस बघा 4,50,000 रुपयामध्ये गाडी देणार सर. 0% डाऊन पेमेंटला गाडी भेटून जाईल. पोलो आहे VWची 2013ची थर्ड ओनर डिझेलमध्ये गाडी सर, 2,75,000 रुपये. तर आज मार्केटमध्ये बघायला गेलं तर डिझायर, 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 तर आपल्याकडे 2017ची सिंगल ओनरमध्ये डिझेलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस ठेवली आहे सर, फायनल प्राईस असं 6,50,000 रुपये. गाडीवरती 5.5 ते 6 लाख रुपये लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. डिझेलमध्ये गाडी असल्यामुळे थोडीशी आणि प्लस डिमांडिंग असल्यामुळे त्याची किंमत जास्त आहे. मार्केटमध्ये सगळीकडे तेच रेट चालू आहे. लो बजेटमध्ये डिझेल गाडी पाहिजे नाही सर, सगळ्यांची डिमांड असते आणि त्यांच्यासाठीच आज आपल्याकडे टाटाची इंडिगो गाडी आहे, CS model आहे 2010ची. अजून एक 9 ते 10 महिने पेपर क्लिअर आहेत गाडीचे. गाडी देणार आहे सर फक्त 1,25,000 फायनल प्राईस, त्यात नेम ट्रान्सफर वगैरे फ्री असेल.
खूप खूप आभार तुमचे की तुम्ही स्टॉक आम्हाला चांगल्या प्रकारे दाखवला. आणि आज तर मला असं वाटलं की युट्यूबवर मी नाही दादा आहेत. आणि दुसरा मुद्दा की ज्या काही गाड्या आपल्या सगळ्या सर्टिफाईड गाड्या आहेत, सगळ्या एकदम क्लीन आहे आणि सगळ्या गाड्याचे कागदपत्र वगैरे जे पब्लिकला एक प्रश्न असतो थोडाफार, तर ते सगळ्या गाड्या क्लिअर आहे.
हो, सगळ्या चांगल्या गाड्या आहेत. हो, सगळ्या गाड्या क्लिअर आहे.
कुठल्याही गाड्यावर काही लोन काय म्हणते,
आपल्या कोणत्याही गाड्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम येत नाही पेपरसाठी वगैरे, ऑल पेपर क्लिअर गाड्या असतात, तसलं काही नसतं, काही नसतं.
काही चलान बिलान काही नंबरवर, आणि जे काही गाड्यावर लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे तर त्या गाड्याही सगळ्याही म्हणजे लोन वगैरे सगळं परफेक्टली वर्क करेल.
हो,
क्या बात आहे. दादा एकदा ऍड्रेस सांगा फक्त.
आपला ॲड्रेस खूप सोपा आहे आणि 99% लोकांना माहिती पण आहे. पुणे नाशिक हायवेलाच आपलं हवेली हॉटेलच्या समोरच दुकान आहे भोसरीमध्ये आणि स्क्रीनवरती आपले 2 नंबर आहेत, ते पण दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
क्या बात आहे मित्रांनो, नक्कीच मित्रांनो दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करत राहा आणि कुठल्याही गाडीचे डिटेल्स लागत असेल, व्हॉट्सअपवर फोटो लागत असेल तर दादाकडून मागून घ्या. इथंच थांबतो मी. नक्की मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.